Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बिळूर डोलीत तब्बल शेहेचाळीस लाखाचा गांजा जप्त, जत पोलिसांची धडक कारवाई. जत तालुक्यात एकाच दिवशी दोन ठिकाणी गांजा शेतीवर छापा टाकून सुमारे शेहेचाळीस लाखाचा गांजा जप्त करण्यात आला. ही कारवाई सोमवारी सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी व जत पोलिसांच्या पथकाने केली. बिळूर येथे संशयित आरोपी फरारी असून डोली येथील संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जत तालुक्यातील बिळूर येथे गांजाच्या पिकाची लागवड केल्याची माहिती जत पोलिसांना खबऱ्यांकडून मिळाली. पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करून येथे छापा टाकण्यात आला. येथील कल्लाप्पा भविकट्टी यांची डोन हद्दीत जमीन आहे. ते अंध असल्याने त्यांनी जमीन कसण्यासाठी वाटेकरी ठेवला आहे. त्यांनी तुरीच्या पिकात गांजाची लागवड केली होती. पोलिसांचा छापा पडल्यानंतर वाटेकरी पळून गेला. यात पोलिसांनी सुमारे चाळीस लाखाचा चारशे बहात्तर किलो गांजा जप्त केला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे, हवालदार राज सावंत, वाहिद मुल्ला, विनोद सकटे, तोहिद मुल्ला, योगेश पाटोळे, रुपेश भडके, योगेश बिरादार, अर्जुन गोदे आदी कर्मचाऱ्यांनी केली. सायंकाळी उपविभागीय पोलिसांच्या पथकाने डोली येथे छापा टाकला. येथील हिवरे रोडवर असणाऱ्या मारुती रामू रुपनूर यांच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आली असल्याची माहिती गोपनीय विभागाकडून मिळाली होती. उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके येथे छापा टाकला. येथून बारा पोती गांजा जप्त करण्यात आला. याचं वजन साठ किलो होत असून सुमारे सहा लाख रुपये होतात. सहाय्यक निरीक्षक बिराप्पा लातुरे, उपनिरीक्षक मनीषा नारायणकर, सुनील वनखंडे, केरबा चव्हाण, प्रथमेश एवळे, पार्वती चौगले आदी सहभागी होते.